पण राहुल दादाला आपल्याला कुठेतरी लवकर जायचं आहे, दुसरी सभा आहे, म्हणून मी काय जास्त बोलत नाही. पण एकच सांगतो बांधवांनो, जेव्हापासून हे आघाड आपलं हे मिंदे सरकार आलंय ना, त्या शंभर दिवसामध्ये सतराशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आणि त्यावरती भाजपचे खासदार संजय धोत्रे ते काय बोलले, शेतकरी मरतात मरू द्या ना, म्हणजे ह्याला लाजा नाहीत. सतराशे शेतकरी आत्महत्या केल्यानंतर ह्या भाजपचा खासदार म्हणतो शेतकरी मरतात मरू द्या, मग त्याला शेतकऱ्याबद्दल काही आस्था नाही आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती एकदम आर्थिक परिस्थिती अकराव्या स्थानावर गेली. जो महाराष्ट्र एक नंबरचा महाराष्ट्र होता तो अकराव्या स्थानावर गेलेला आहे. गुजरातचा कांदा एक्सपोर्ट होतो, महाराष्ट्राच्या कांद्याला बंदी घातली जाते. हे भाजपचं कारण, हे भाजपचं सरकार. म्हणून तुम्हाला आता मला मी काय ज्या पाच मिनिटाच्या वर बोलत नाही, बोलत आज सत्याऐंशी हजार उद्योगपती देश सोडून परदेशात गेले. का गेलेत? ह्यांचे ईडी, सीबीआय, अमुक तमुक लावायचं, छळायचं, त्यांचा टॉर्चर करायचं, म्हणून हे सत्याऐंशी हजार उद्योगपती परदेशात गेलेले आहेत. हे भाजप सरकार. आज हे सर्व राम मंदिराची, राम मंदिर बांधलं, त्याच्या आजूबाजूला तेरा हजार एकर जमीन अदानी आणि इतर उद्योगपतीच्या हातात घातली. हे भाजप सरकार. हे हिंदुत्व, हिंदूचे घरं तोडली गेली, हे भाजप सरकार. महाराष्ट्रात उत्पन्नाचा आज मी सांगतो, महाराष्ट्रात ज्या कंपन्या आल्या होत्या त्याच्यामध्ये वेदांत होतं, फॉक्सकॉन होतं, ड्रग्ज बल्क उद्योग होते, हे सर्व सुरत, बडोदा, अहमदाबादला गेले, हे सर्व गुजरातला पळवले. लाखो तरुणाचा रोजगार आमचा बर्बाद झाला. म्हणजे हे कुठलं? हे भाजपचं सरकार. त्याच्यानंतर मराठ तुमच्या कोरोनामध्ये अकरा कोटी जनतेला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिवभोजनच्या माध्यमातून भाजपची थाळी वाटप केली आणि गोरगरिबाला अन्नदा रोज रोजीरोटी दिली. हे हे आमच्या शिवसेनेचं. त्याच्यानंतर देशामध्ये कोरोना काळामध्ये सर्वात चांगलं काम करणारे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते, असा थप्पा बाळा बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरेवर पडलेला आहे. हे आम्ही करतो. तुम्हाला कॅगच्या केंद्र सरकारच्या कॅगच्या संस्थेने बी उद्धव साहेबांची प्रशंसा केली आहे. उद्धव साहेब हा प्रशासक प्रशासकीय क्षेत्रामध्ये एक चांगला मुख्यमंत्री म्हणून ते उद्धव साहेबाचं कौतुक केलेलं आहे. देशात दुसऱ्या नंबरचा मुख्यमंत्री म्हणून मा उद्धव साहेबाचं कौतुक केलेलं आहे. हे आम्ही करून दाखवलंय. बाजवानो आता मोठे मोठे गप्पा मारतात, ह्या करोडाच्या गोष्टी करतात. हो, मी लय श्रीमंत श्रीमंत आहे, तुमची श्रीमंती खिशात घालावं. तुमचे जेवढे कागदपत्र आहेत ना ह्या चौकात, शिवाजी चौकात घेऊन या. तुमच्यापेक्षा एक करोडची मी श्रीमंत नसो, तुमच्या टांगा खाली जाईल. कशाला श्रीमंती बोलता?
कशाला श्रीमंती बोलतो? ते म्हणतात ना एक म्हण आहे मराठी, गरीब आले तर लाजू नका आणि श्रीमंती आले तर माजू नका. माझं आहे ह्या निवडणुकीत तुम्ही उतरा, एवढंच बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.